हाय फ्रेंड्स, आज आपण जाणार आहोत माथेरानला. रोशन आहे जोडीला. तर जस्ट आम्ही पोचलो आहे माथेरानचं जिथं घाट चालू होते तिथे. स्टार्ट ऑफ घाट सेक्शनमध्ये पोचलो आहे आणि इथूनच आम्ही प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर पाठीमागे पाहू शकता, आता आम्ही घाटावर चढायला सुरुवात करतो आहे माथेरानकडे. तर असेच कंटिन्यू करत राहा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो फ्रेंड्स, थोड्याच प्रवासानंतर आज आता आपण पोचलो आहे जुमापट्टी रेल्वे स्थानकाकडे. तुम्ही पाठीमागे पाहू शकता आणि भरपूर प्रवासी आहेत. तर आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माथेरानमध्ये, यापूर्वी कधी आम्ही आलो नाही. सो फ्रेंड्स, जुमापट्टी स्टेशनच्या साईडलाच आहे गणेश मंदिर. तर असेच कंटिन्यू करत राहा, पण जातोय पुढे आणि फर्स्ट टाईम आपला एक्सपिरियन्स आहे, तर यापूर्वी आपण कधी गेलो नाही. तर असा खूप चढावाचा रस्ता आहे. भेटू पुढे, कंटिन्यू करत राहा. सो फ्रेंड्स, आता आम्ही मध्यंतरी पोचलो आहे आणि रस्ता आणि वळणे इतकी खतरनाक आहेत की गाडी अक्षरशः कंटाळते. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, नेरळ सिटी आहे पूर्ण. तर मित्रांनो, पाठीमागे पूर्ण नेरळ सिटी आहे आणि आम्ही जस्ट मध्येच थांबलो. अजून भरपूर वरती जायचे आणि गाडी देखील अक्षरशः कंटाळते, कारण तर प्रत्येक वेळेस वळणांच्यावर फर्स्ट गिअरला गाडी चढवायला लागते. खूप खतरनाक वळणे आहेत. सो फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता नेरळ सिटी आहे पूर्ण आणि जस्ट आम्ही पोचलो आहे मध्यंतरी. खूप खडतर असा प्रवास आहे. येत असाल तर नक्की या, बट सतर्कतेने या. रोशन जस्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये बिझी आहे. सो फ्रेंड्स, थोड्याच प्रवासानंतर आपण पोचलो आहे माथेरानमध्ये आणि एंट्री फी दोघांचे पास वगैरे काढलेत, बाईक पार्क केले आणि आता आपण पुढील प्रवास चालू करणार आहोत. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, I love Matheran म्हणून एक बोर्ड दिलेला आहे जस्ट फोटो क्लिकसाठी.
तर मित्रांनो, तुम्ही रोशनला विचारू शकता त्याचा जस्ट एक्सपिरियन्स कसा राहिला. गव्हर्मेंटने एंट्री फ्री ठेवायला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे.
50-50 रुपये घेतलेत आमच्याकडून.
कारण तर खूप पैसे घेतात. जे नैसर्गिक स्पॉट आहेत त्यांच्या ठिकाणी इतके पैसे घेणे योग्य नाही आहे. तर जाऊ द्या, गव्हर्मेंटचा प्रश्न आहे तो. तर आम्ही निघालो आता पुढील प्रवासाला. तर असेच कंटिन्यू करत राहा.
आता काय कुठे जातो?
सो फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता माथेरानमध्ये प्रवासासाठी भरपूर प्रमाणात हॉर्स उपलब्ध आहेत. तर तुम्ही खूप छान असे घोडे पाहू शकता. जस्ट यांनी पाय उचलून धरले, याच्या पायाला बहुतेक लागलं असणार आहे काही. तर खूप घोडे आहेत मित्रांनो, एकदा अवश्य येऊन बघा. तर आम्ही घोडा न करता आम्ही जस्ट पायी जाणार आहोत.
प्राण्यांना त्रास नको.
मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता.
Welcome to Matheran.
तर मित्रांनो, घोड्यावाले हे बलजबरी करत आहेत प्रत्येक कस्टमरशी. तुम्हाला ते 1000 रुपये एक प्रत्येक पर्सन सांगून राईड करायला सांगणार. सो फ्रेंड्स, जस्ट आम्ही कन्फ्यूज झालतो की माथेरान कुठं आहे. तर आम्हाला एक मित्र भेटला, त्यांनी सांगितलं तुम्ही भरपूर चालत जा पुढे. जवळपास मॅपवर चेक केले तर 1.5 किलोमीटरच्या अंतरावर दाखवत आहे 1.7. तर आम्ही जस्ट रस्त्यामध्ये आहोत, तुम्ही पाहू शकता. आम्हाला ह्या क्षेत्राची पूर्ण माहिती नाही, तरी आम्ही सुरुवात केली. बघू कुठपर्यंत आम्ही टिकतोय.
तर मित्रांनो, आता आपण इथे थांबलेलो आहेत, तर तुम्ही बघू शकता इथं थोड्या वेळ बसणार आहेत आणि नंतर मग पुढे जाणार आहेत. आणि मागच्या साईडला तुम्हाला पाहायला भेटतच असेल, त्यांचा गाव आहे तिथे. आणि तुम्ही जसं का इथं भरपूर शांतता आहे, इथे तुम्हाला एकही माणूस दिसणार नाही तिथे, कारण तर सगळेच खाली तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तुम्ही, सगळे इथे घोडे घेऊन प्रॉफिटसाठी सगळे थांबले होते, त्यामुळे तुम्हाला इथे कोणी दिसणार नाही ना. आता आपण इकडे जाणार आहोत आपल्या मागच्या साईडला, तिकडे पॉईंट आहेत ना, आपण इथं थोडा विश्राम करू आणि नंतर मग जाऊ तिकडे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या इथे रेल्वे स्टेशनच्या इथे आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्याच समोर रेल्वे स्टेशन आहे. ही बघू शकता तुम्ही, आता इथे ट्रेन आहे, ही माझ्या अंदाजे तरी 20 ते 25 मिनिटांमध्ये निघून जाणार आहे. त्याच्यासाठी पॅसेंजर्ससाठी थांबलेली आहे इथे ती. आणि आपला रोहित भाई पाहत आहे. याच्या आधी जी ट्रेन गेली त्याच्यामध्ये माझ्या ते इजिप्तमधले लोक कसं असतात ते व्हाईट कपड्यांच्यावर ते सर्व बसले होते AC कंपार्टमेंटमध्ये. आणि आत्ता इथे दुसरी आपली जनरल लोक बसलात. मित्रांनो, लास्ट स्टॉप आहे रेल्वेचा, बाकी इथून सर्व रेल्वे सुटतात. आणि तुम्ही बघू शकता इकडे रेल्वे फिरण्यासाठी गोल आकाराचं पटरी बनवलेली आहे त्यांनी आणि ते भरपूर प्रमाणात माकडे देखील आहेत.
सो फ्रेंड्स, आम्ही भरपूर उशिरानंतर पोचलो आहे माथेरानच्या स्टेशनकडे आणि पाठीमागे तुम्ही पाहू शकता इंग्रजांच्या काळातील रेल्वे आहे, जे इंजिन सॅम्पल म्हणून किंवा शोसाठी ठेवलेलं आहे.
पाठीमागे आहे माथेरानचं स्टेशन. पाठीमागे एक ट्रेन आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हीच ती ट्रेन आहे. ती आता इथे तिचा वापर होत नाही आहे. हीच ती बाई कतोलांच्या खुद्द गावामधली पहिली ट्रेन आहे. इथं फोटो काढण्यासाठी दर्शकांसाठी ठेवलेली आहे ती. तुम्ही बघू शकता, माझ्या मागच्या साईडला आहे ती.
सो फ्रेंड्स, ही आहे माथेरानच्या स्टेशन जवळील माथेरान बाजारपेठ. तर खूप बाजार आहे आणि तुम्ही पाहू शकता रेस्टॉरंट वगैरे आहे आणि पूर्ण जे दुकानं लागलेत ती त्यांचा बाजार आहे माथेरानचा. तर आम्ही काही जास्त फिरणार नाही, आम्हाला उशीर झालेला आहे. तर आम्ही निघतोय आता खालच्या प्रवासाला.
तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत घरी जायला. तर त्यांची आपण स्टार्टिंग केली होती ती कमानी आहे इथे. तर तिथे लिहिलेलं आहे thank you visit again. तर एवढं काय खास नाही आहे. आम्ही आलो होतो इथे पाहायला, पहिल्यांदाच आलो होतो, त्यामुळे काही एवढं वाटलं नाही आम्हाला. बघू आपण पुन्हा स्टेसाठी येऊ एक दिवस. तर मित्रांनो, आत्ता आपण निघालेलो आहोत घरी जायला आणि आपण व्हिडिओची एंड करणार आहोत खालती. तर बघू शकता तुम्ही, इथून आपण स्टार्टिंग केली होती या पॉईंटपासून. इकडे जायला दुसरा रस्ता होता आणि इकडे आता आपण मागच्या साईडला पार्किंगमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा आपण रिटर्न आलेला व्ह्यू आहे माथेरान. आता आम्ही खाली चाललेलो आहे, ते म्हणजे इथे खालीच तिकीट काढत आहेत. का तुम्हाला
मला पण घे ना बाबू, मला पण घे. हां.
हे काका आहेत.
अरे हां.
कुठले आहेत तुम्ही?
मी मुंबईतून आलो आहे, जोगेश्वरी. आमचा ग्रुप आहे मोठा.
हां.
आम्ही क्रिकेटर्स लोक आहोत सगळे.
हां ना.
हां, ते ऑलिम्पिक.
तर हे मुंबईवरून आलेले आहेत माथेरान फिरण्यासाठी आणि आता आपण चाललेलो आहेत खालती.
तुम्ही कुठून आलात?
गाडी कंट्रोल नाही होई का? गाडी कंट्रोल नाही होत, लय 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 स्पीडनी बोलते हे बघा. अख्खा ब्रेक दाबून धरलाय.
गिअरमध्ये पण कंट्रोल कर.
कोणतरी फोन पडला बघ, घे.
तर मित्रांनो, आपल्याला भेटलेला आहे मोबाईल. पुण्याची मुलं आहेत, त्यांचा मोबाईल भेटलेला आहे आपल्याला. तर तोच आपण देण्यासाठी चाललेलो आहे तर स्टेशनला. त्यांची ट्रेन आहे आताची 5:15ची ना आपल्याला इथे झालेले आहेत. किती वाजले आहेत? 5:11 झाले आहेत आपल्याला इथेच. आणि तुम्ही बघू शकता फुटलाही मोबाईल, गाडी बिडी गेलेली आहे त्याच्यावरून. आणि बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये किती गर्दी आहे. बघूया आपण वेळेवर पोचतो का नाही. त्यांची ट्रेन आहे पुण्याची, बघूया आपण आता.
चलो चलो, ठीक. सो फ्रेंड्स, आम्ही जाणार होतो जुमापट्टीला, बट आम्हाला एक मोबाईल भेटला आणि तो देण्यासाठी आम्ही लवकर घरी आलो. तर जस्ट आम्हाला भूक लागली, आम्ही आलो आहे चायनीज खायला. तर या व्हिडिओचा दी एंड इथेच करू आणि नेक्स्ट ट्रिपला ज्यावेळेस माथेरानला जाऊ तर पूर्ण स्पॉट आपण तुम्हाला दाखवू. Thank you.